नाशिक शहरामध्ये मोठ्या प्रमाणात सर्वत्र रस्त्यावर खड्डेच खड्डे पडलेले आहे. नाशिक शहरातील ड्रीम कॅन्सल ते मखमलाबाद गाव व सुयोजित गार्डन ते मखमलाबाद गाव हा रस्ता खड्डेमुक्त करावा, तसेच या रस्त्याचे कॉन्क्रिटीकरण करावे या मागणीसाठी जिजाई फाउंडेशनचे प्रमोद पालवे यांच्या नेतृत्वाखाली गुरुवारी सकाळी अकरा वाजता फडोळमळा चौक परिसरामध्ये रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. पालिकेचे पंचवटी विभागाचे बांधकाम उपअभियंता नितीन राजपूत यांनी आंदोलकांची भेट घेत पंधरा दिवसात रस्त्यावरील खड्डे बुजवले जातील असे यावेळी सांगितले. अतिशय खराब असा हा रस्ता आहे आणि या रस्त्यावर गाड्या चालवणं देखील अवघड झालेलं आहे. लोकांना कंबरदुखीचे त्रास सध्या लागलेले आहेत आणि वाहनधारकांचा मेंटेनन्स देखील वाढलेला आहे. अतिशय संताप नागरिकांमध्ये या रस्त्याविषयी होत आहे. दरम्यान काल रस्ता रोको करण्यात आले असे आश्वासन दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. यावेळी राजपूत यांनी आगामी कुंभमेळ्यात हा रस्ता शंभर मीटरचा होणार असून रुंदीकरणासह कॉन्क्रिटीकरण केले जाणार आहे असे यावेळी सांगितले. यावेळी जिजाई फाउंडेशनच्या संचालिका मनीषा पालवे, रमेश पिंगळे, बाळासाहेब धात्रक, सुभाष तिडके, संजय पिंगळे आदीसह शेकडो महिला पुरुष उपस्थित होते. मखमलाबादला जोडणाऱ्या मुख्य दोन्ही रस्त्यावर खड्डे पडलेले आहे. महापालिकेने ड्रीम कॅन्सल ते मखमलाबाद व सुजित गार्डन ते मखमलाबाद हे दोन्ही रस्ते कॉन्क्रिटीकरणाचे करावे. भविष्यात जर रस्त्यावरील खड्ड्यामुळे अपघात घडून नागरिक जखमी झाले तर राजीव राजीव गांधी भवन या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आंदोलन केले जाईल असेही प्रमोद पालवे अध्यक्ष जिजाई फाउंडेशन यांनी यावेळेस सांगितले. पंधरा दिवसात खड्डे बुजवू आगामी असे यावेळेस राजपूत यांनी सांगितले. आगामी कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर फडोळमळा ते मखमलाबाद गाव हा रस्ता रुंदीकरणासह कॉन्क्रिटीकरणाचा केला जाणार आहे. पुढील पंधरा दिवसामध्ये मखमलाबाद रस्त्यावरील सर्व खड्डे बुजवणार व लवकरच कॉलनी रस्त्यावर देखील खड्डे बुजवण्याचे काम हाती घेणार असल्याचे नितीन राजपूत उपअभियंता पंचवटी यांनी यावेळी सांगितले. मखमलाबाद गावातून अनेक ज्येष्ठ नागरिक व महिला कामानिमित्त शहरातील इतर भागात येत असतात. मात्र रस्त्याची झालेल्या दुर्व्यवस्थेमुळे ज्येष्ठ नागरिक व महिलांना प्रवास करताना शारीरिक व्याधी जोडल्याने आथरून पकडले आहे. असे प्रकार सध्या मखमलाबाद परिसरामध्ये घडत आहे, कारण की रस्त्यामुळे कंबरदुखीचे त्रास नागरिकांना सहन करावा लागत आहेत. मागे निवृत्त शिक्षक या रस्त्यावर यांची दुचाकी खड्ड्यात पडल्याने त्यांना त्यांचा देखील अपघाती निधन झालेलं आहे. तसेच लहान मोठे अपघात नेहमीच या रस्त्यावर झालेले आहे. त्याम त्यामुळे नागरिकांमध्ये व वाहनधारकांमध्ये महानगरपालिकेच्या कारभारावर व ठेकेदारांवर तीव्र असंतोष व संताप व्यक्त करण्यात येत आहे. लवकरच कुंभमेळा येत असून लवकरात लवकर ही रस्ते कॉन्क्रिटीकरण करण्यात यावे. तसेच गल्ली कॉलनी रोड मधील देखील रस्ते कॉन्क्रिटीकरण होणे महत्वाचे आहे. NASHIK JANMATसाठी चंद्रकांत धात्रक.
कॉलनी रस्ते पण करा. खड्डे हे तुम्ही खड्डे बुजू नका, कॉलनी रस्ते बी करा.
ऐका, आता साहेब बोलतील, साहेब आपला मुदत देत आहे, साहेबांना बोलू द्या.
पंधरा पंधरा दिवसात तुम्हाला रस्ता एकदम क्लिअर करून देतो.
ओके, चला, धन्यवाद, धन्यवाद, चला.
मग सदर मखमलाबाद रस्त्याचे जे अं, र- रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेले आहेत. सदर रस्त्याचं खूप वर्षापासून काम झालं नसल्यामुळे हां सदर रस्त्याचं आपण दुरुस्तीचे काम हाती घेतलेलं आहे. तथापि कंटिन्यू पाऊसमुळे आपल्याला डांबरीकरण करता येत नव्हते. आपण चार पाच दिवसापासून डांबरीकरण पण सुरुवात केलेली आहे. तथापि काल
वर राहा माईक वरती.
तथापि का काल पण आहे ना, राहू दे. काल पण आपण अं, डांबरीकरण कालपासून परवापासून चालू केलेलं आहे. हे लवकरात लवकर मोटरेबल करून देऊ आपण. आणि हा रस्ता सी एस आर आपण पूर्ण विड्थचा धरलेला आहे. शंभर फूट रुंदीकरणाला विथ डिवायडर आणि अं,
साहेब, तारीख सांगा आम्हाला, एक तारीख द्या आम्हाला तुम्ही, का त्या दिवशी खड्डे मुक्त होऊ.
जर नाही जर पाऊस थांबला तर आपण दस पंधरा तास.
तुम्ही.